नमस्कार, संविधान वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही घेऊन आलो आहे आपल्यासाठी अतिशय इम्पॉर्टंट अशी बातमी. शंभर टक्के अभियान हा संविधान वार्ताने जे चालू केलेला आहे, त्या अभियानाच्या अंतर्गत आम्ही सर्व सोसायट्यांना, मुंबईमधील सर्व सोसायट्यांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी काही बाबी लक्षात घ्याव्या. शंभर टक्के अभियान त्यांच्या सोसायटीमध्ये व्हावे आणि असे जर का झाले तर संविधान वार्ताच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक सोसायटीला दहा हजार रुपये रोख बक्षीस द्यायचं ठरवलेलं आहे. तर आपण सर्व सोसायट्यांनी या अभियानामध्ये भाग घ्यायचा आहे आणि या बातमीच्या खाली जी लिंक असणार आहे किंवा कमेंटमध्ये आपण भाग घेत आहे अशा पद्धतीनं सांगायचं आहे. मी आपला ईमेल I D खाली देणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये. त्या ईमेल I डीवरती आपण सर्वच्या सर्वजणांनी आपला इंटरेस्ट दाखवायचा आहे. समजा जर का मुंबईतील जास्तीत जास्त सोसायट्यांनी यामध्ये भाग घेतला, लॉटरी पद्धतीने त्याच्या आपण हे काढणार आहोत आणि मॅक्सिमम सोसायट्यांना आपण दहा हजार रुपयाचं बक्षीस आपण देणार आहोत. तर सोसायट्यांनी करायचं काय आहे? हां, तर हे अभियान कसं असणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगत आहे. माझी सोसायटी शंभर टक्के मतदान करणारी सोसायटी आहे हे अभिमानानं आपल्याला सांगायचं आहे. मतदान हे राष्ट्रीय कर्तव्य आहे, म्हणून प्रत्येक सोसायटीने कृपया पुढील गोष्टी ठरवा ठरवणे गरजेचे आहे. प्रत्येक घरातील शंभर टक्के मतदान व्हावे असा संकल्प करण्याचे आवाहन करून तसेच बॅनर, फ्लॅग, फ्लेक्स सोसायटीत ठिकठिकाणी लावायचे आहे. सोसायटीमधील मतदारांची यादी प्रत्येक बिल्डिंगच्या प्रतिनिधीला सांगून तयार करून घ्यायची आहे. यामुळे आपल्या सोसायटीतील प्रत्येक बिल्डिंगमध्ये आणि एकूण सोसायटीत किती मतदार आहेत याची यादी आणि पक्का आकडा मिळेल. बुधवारी वीस नोव्हेंबरला सकाळी नऊ वाजेच्या आत पूर्ण परिवाराला सोबत घेऊन मतदान करून येण्यासाठी सर्व सोसायटी सदस्यांना, रहिवाशांना आवाहन करायचे आहे. सोसायटीच्या वतीने मतदान करून आल्यावर फोटो काढण्यासाठी सेल्फी पॉईंट तयार करून लावायचे आहे. सगळ्यांनी मतदान झाल्यावर आपापल्या परिवाराचा फोटो सोसायटी ग्रुपवर टाकायचा आहे.
स्टेटसला ठेवायचं आहे आणि हे सगळं करण्यासाठी सोसायटीच्या अध्यक्षांनी, चेअरमन, सेक्रेटरीनी तसे आवाहन करायचे आहे. सोसायटीमधील किती जणांचे मतदान झाले ते प्रत्येक घरी फोन करून विचारायचे आहे. दुपारी दोन वाजता अध्यक्ष, सचिव व कार्यकारिणीने सोसायटी ऑफिसला बसून मतदानाचा आढावा घेणे गरजेचे आहे. ज्यांचे मतदान राहिले आहे त्यांना सतत फोन करून मतदान करायची विनंती करायची आहे. सोसायटीमधून एकूण किती मतदान आहे आणि किती झाले याची आकडेवारी रात्री सोसायटी ग्रुपवर टाकायची आहे. दिवसभरात कोणी मतदान केले नाही व त्याचे कारण काय याचीही यादी ग्रुपवर टाकायची आहे. कृपया प्रत्येक सोसायटीने अशी देशहिताची जागरूकता दाखवावी आणि शंभर टक्के मतदान राष्ट्रहितासाठी मतदान करावे. धन्यवाद. मी विनोद कांबळे, मुख्य संपादक, संविधान वार्ता, मुंबई.
Audio Jungle.